नाही. निसर्ग बहरलाय तो फक्त वृक्षवल्लींमुळे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. खरोखरच तुकारामांनी वृक्षवेलींची महती आपल्या अभंगातून सांगितली. अहो, अंगणातल्या तुळशीपासून परसातल्या पालेभाज्यांपर्यंत, शेतातील अन्नधान्यांपासून जंगलातील वनौषधींपर्यंत, गवताच्या तृणापासून ते वनातील महाकाय वृक्षांपर्यंत या सगळ्याच वनस्पतींनी मानवी जीवनाला सधनता व संपन्नता प्राप्त करून दिली आहे. म्हणूनच म्हणते, झाडे असती मित्र आमुचे, त्यांच्याशी दोस्ती करायची, उगीच नाही तोडायची, मायेने मात्र वाढवायची. पण आता याच रुचीचा लोप होत चाललाय. तुम्ही, आम्ही नव्हे, सर्वजणच यात जबाबदार आहोत. अहो, सुखात आनंदाचा घास आणि दुःखात विश्वास देतात, हेच विसरत चाललोय आपण. आपला श्वास वृक्षवल्ली आहे, कारण जगण्यासाठी हवा हवीच, ती देतात ही झाडे. साध्या तुळशीला फेऱ्या मारल्या तरी आपणास प्राणवायू मिळतो. दुपारचा शेतकरी दमून भागून जेव्हा विसाव्याला बसतो, तेव्हा ही झाडे मायेची सावली देतात. ऊर्जेसाठी इंधन आणि सुगंधासाठी चंदन, जनावरांसाठी चारा आणि सजीवांसाठी वारा, आभाळातील मेघांना गारगार वारा, पर्यावरणाला जगण्यासाठी जलधारा, ही सारी कृपादृष्टी या वृक्षवल्लीचीच. याच वृक्षवल्ली सजीवांना जगण्यासाठी प्राणवायू देतात, मानव व इतर प्राण्यांची भूक भागवतात, धनधान्यांच्या माध्यमातून संपन्नता व फुलझाडांच्या रूपाने प्रसन्नता बहाल करतात, जमिनीची धूप थांबवण्यासाठी वृक्षच मदत करतात. आयुर्वेदाच्या शक्तीने मानवाला अनेक रोगांपासून मुक्ती दिली. अशा प्रकारे या वृक्षवल्ली मानवी जीवनाचे अंग आणि प्रत्येक क्षण क्षण व्यापून टाकतात. आज मात्र मानव अनमोल वृक्षवल्ली स्वतःच्या स्वार्थापायी नष्ट करत आहे. अनेक जंगले तुटली जात आहेत. काळ्या धरणी मातेच्या कुशीत सिमेंटची जंगले उभी राहत आहेत. नष्ट होत चाललेल्या वनांबरोबरच अनेक पशुपक्ष्यांची कुळं नष्ट होत आहेत. प्रदूषणात प्रचंड वाढ झाली आहे. या वाढत्या समस्या रोखायच्याच असतील तर वृक्षतोड थांबवलीच पाहिजे. वनांना लागणारे वनवे थांबलेच पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा या घोषणा प्रत्यक्षात आणल्या पाहिजेत. शाळांमधून सुरू झालेला पर्यावरण विषय फक्त प्रकल्पापुरता कागदावरच मर्यादित न राहता तो प्रत्यक्ष विद्यार्थ्यांच्या कृतीतून प्रवाहित झाला पाहिजे. प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक तरी झाड लावून त्याचे संगोपन केले तर वृक्षवल्लीचं नंदनवन उभं राहायला वेळ लागणार नाही. त्यासाठी तो काय करतो, ती काय करते, ते काय करतात असा विचार करण्यापेक्षा मला यासाठी काय करता येईल असा विचार करूया आणि स्वतःपासूनच कृतीला सुरुवात करूया. म्हणूनच म्हणते, वृक्षांचे संरक्षण करा, कारण तेच आपल्याला फळे, फुले, सावली देतात. झाडेच नसली तर पाऊस कसा पडेल? हवा स्वच्छ कशी राहील? माणूस कसा जगेल? सर्व प्राणी कसे जगतील? आपल्यावर अनंत उपकार असणारे या वृक्षांची आपण विकासाच्या नावाखाली तोड करताना कसलाच विचार करत नाही. अहो, जेव्हा एखादे आजोबा झाड लावतात ना, ते झाड मोठे झालेले पाहायला ते नसतात, पण माझा नातू याच झाडाच्या सावलीत बसून फळे खाईल याची जाणीव ठेवून ते झाड लावतात. म्हणूनच म्हणते, जीवन का आधार वृक्ष है, धरती का श्रृंगार वृक्ष है, प्राणवायु दे रहे हैं सभी को, ऐसे परम उदार वृक्ष है. फक्त माणूसच नाही तर अनेक पशुपक्षी, वन्य प्राणी या सगळ्यांचे जीवन धोक्यात येत चालले आहे. अहो, आम्ही छोटी मुले एक गाणे म्हणतो, एक झाड लावू मित्र, त्याला पाणी घालू, मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू. अजूनही वेळ गेलेली नाही. प्रत्येकाने झाडे लावून त्याचे संवर्धन करा. आपणच या सृष्टीला वाचवू शकतो. दुष्काळासारख्या संकटांना तोंड द्यावं लागणार नाही. म्हणूनच म्हणते, plant tree, save trees and grow trees. धन्यवाद.